तर नमस्कार मंडळींनो, kokani Mulaga vlogs YouTube चॅनलवर तुमचं रात्री दहा वाजता स्वागत असा. तर उद्या तीन तारीख, तर उद्या तुळशीचा लग्न असा. आणि आता रात्री आम्ही हे बघा कलर काढता दहा वाजता. हे बघा हॅलोजन लावले आणि रात्री कलर मारतात ती पप्पा काका, परत मुंबईसून माणूस येले आहेत. आणि पाठी ती बघा तोरणा, आधीच्या ब्लॉगमध्ये बघला असतला, पाठी तोरणा लावलेली आहेत ती,
काय रे काम धंदे काय नाही काय
म्हणजे तुमका मी दाखवलंय व्हिडिओ.
काय रे काम
तर आता दाखवतो. तर हे बघा, हे मुंबईसून मागवला का आज कलर मारूसाठी.
कोण तो गावात येऊन दाखवा रे, गावात येऊन दाखवा,
तर हॅलोजन येता कॅमेरा. आणि हे बघा पप्पा कलर मारतात आणि काका,
गावात येऊन दाखवा ना.
युट्यूब कधी दिसतलो
हे दोघ जण कलर मारतात.
मुंबईत जाऊन काय रे असं तुम्ही येऊन दाखवा गावात. तुझी मी मागू शकते, समजलं ना?
आताच चालू केला कलर मारू आणि अजून काय होऊक नाही जास्त मारून कलर.
उद्या आमचा
अरे तब्येत बरी नव्हती म्हणून मी येईल, आता येणार नव्हती.
खाली कोणते बघ बोलताना आपण पण नाही बोलायचं आता.
अजून
तर आज दोन तारीख म्हणजे आज तुळशीचा लग्न होता, पण त्या एकादशीमुळे उद्या तीन तारीखला म्हणजे उद्या उद्या असा तो पण व्हिडिओ येतलो, पण सेपरेट येतलो हा. आणि पावसामुळे खळा पण ओला.
मग उद्या टेप देतलो हा.
आणि
हो काय हो काय बोलता?
तुळशी कलर मारता पण पाऊस पाऊस काय आज गेलो हा तसो, आज पूर्ण दिवस तापत होता ऊन. आज मळा बराचसा कमी झाला रात्रीचा आहे बघा.
हॅलोजनचं दाखव.
चांद चंद्र. पावसानंतर बरीचशी विश्रांती घेतल्या ना. आणि भात कापलेला होता तर आपण आम्ही आणला घराक, म्हणजे केसरा कापून आणलेली आहे आणि ता सुकत घातलेला थंयसर.
केंद्रांचा एवढा भात
तो बघा तातडे सुकत घातलेला, कारण ता पावसात भिजता मग ता कुसता वाप्यात, म्हणून दोन तीन दिवस पाऊस सलग पाऊस लागलो आणि ता वाप्यात होता, म्हणून म्हटला कापून आणूया आणि सुकत घालूया.
कापलो ना, कापलो
आणि सुकत घालूया. तर आज पाऊस गेलो बरोचसो, आज बरोचसो पाऊस गेलो हा तसो, म्हणून ता. आणि आज बऱ्याचशा लोकांनी कापल्यानी. हे बघा
बरं काय
उद्या तुळशीचं लग्न, त्यामुळे आज आम्ही रात्री दहा सव्वा दहा वाजले आहेत आणि आम्ही कलर मारता. संध्याकाळपासून काय कलर मारू भेटाक नाही, कारण बरीचशी कामं शेतीची आणि सगळा, म्हणून आत्ता कलर मारू घेतला.
तिकच होतेच असते
तर बघूया किती वाजेपर्यंत होता कलर मारून पूर्ण.
ते मग दहा वाजता
तरी बारा साडेबारा वाजतील. उरलेलं उद्या मारतला सकाळी. तर उद्या भात कापूक जाऊचा.
बघूया काय कितपत व्हिडिओ होता. तर आज बराचसा माळाप कमी झाला आणि थंडी पण पडली, धुक्या पण पडला आणि आज दिवसभर तापला पण मस्तपैकी. आणि आता पूर्ण थंडी लागता. बाहेर वातावरण बघा, पूर्ण धुक्या पण हा आणि मळबट पूर्ण ह्या झाली हा, क्लीन झाला एकदम. चंद्र पण स्पष्ट दिसता. तर ह्यो बघा, ह्यो महेश व्हिडिओ काढता यूट्यूबला टाकूसाठी, म्हणजे त्याचो पण यूट्यूब चॅनल हा काहीतरी, हा महेश परब असा काहीतरी नाव असा त्याचा, पण तो टाकीत नाही व्हिडिओ. तर मी सकाळपासून म्हणतोय कलर मारूया मारूया, पण मी काय मारीत नाही कलर, त्यांकाच कामाक लावलंय तकडे. ती बघा सगळी जण काढतात रंग आणि आम्ही दोघ जण फक्त असेच आहो, व्हिडिओ बनवताव काय करताव असाच चालू हा. तर ह्यो बघा महेशचो चॅनल यूट्यूबवरचो दाखव रे. हे बघा कोकणी पोरगो महेश, चॅनलचं नाव महेशच्या.
गावाचं नाव सांगा.
आणि हे बघा हे मुंबईसून इले आहेत काका खास लग्नासाठी तुळशीच्या.
आणि हे गावचे तर आम्ही गावचे जाऊ.
लग्नासाठी. आणि आम्ही काय गावचेच आहो.
भात कापता.
सध्या भात कापणी चालू हा.
भात कापू गेला हो.
तर हे बघा आकडे गोंडे आहेत, ते पण उद्या लागतले तुळशीक, उद्या लग्न हा तुळशीचा, त्यामुळे उद्या गोंडे हयच असत आणि थोडे आणलेले आहेत वाटतं.
ढ पडता काय रे?
तर तो फोकस येता मोबाईलवर कॅमेरा, कलर काम चालू हा. बॅटरी दाखवतो, एकदा मोठा हॅलोजन चालू असताना पण तरी ना काळोख येता बघा.
बारीक आई गाय.
बारीक कामचा तसंच असतं.
हम्म. तर उद्या सकाळी सारवचा पूर्ण काळा सारवून झाला का रात्री मग रांगोळी बिंगोळी घालतली, त्याचो व्हिडिओ येतलो, तो वेगळो वेगळो येतलो. नेटवर्क इश्यू असल्यामुळे मोठो व्हिडिओ जायत नाही यूट्यूब, म्हणजे पटकन नेट फास्ट असला तर लगेच जाता. आता तुमका कलर काम करतो तर दाखवतोय मी थोडं वेळ.
तर दहा वाजल्यापासून आता तर देव बघा इतको कलर मारून कंप्लीट झालो. तो बघा एक
हे आता बॅटरी झाला प्रति हे हे हेंका मार.
ही बॅटरी लो झाली.
विष्णू रंगवल्यानी.
हेका पिवळो मार, हे पिवळो मार,
हा,
आता अकरा वाजले आहेत.
हे पिवळे मार दोन. बाकी ह्याच्या पाठीमागे आलं का
दुसरी बॅटरी आणू का तुमची?
आता बरोबर अकरा वाजले.
पाच
एक तासात इतकं झालं, मग अजून किती पूर्ण तुळ तुळसच असा रंगूची. ती बघूया किती वाजपर्यंत होता, नाही तर अर्धा रवलेला उद्या. उद्या सकाळी उद्या सकाळी पण सगळी घाईच होता.
बॅटरी का आली दुसरी?
भात कापूक जायचं असता परत सकाळी, उद्या काम असताना सारवचा असताना का म्हणजे त्या आम्ही सारवतो नाही, बायका सारवतली.
आता काय करा माहिती आहे? हे हे एकदम ठेवतो
तर ते पाठीमागे भेंडे आहेत.
काळी बॉर्डर
आधीच्या ब्लॉकमध्ये इले असतले भेंडे, दाखवलं असतलं.
पण सांग, माझ्यात पण सांग,
हे बघा पूर्ण आता वाकले आहेत भेंडे. हे बघा आता तोडून टाकू काय.
माझ्यात पण सांग थोडं, माझ्यात पण सांग थोडं काहीतरी.
माझा पण सांग, माझा पण सांग, काय सांगता काय समजत नाही, काय सांगता, माझा पण सांग, माझा पण सांग.
तुझी
तर आता मी कलर मारू जाते, मी पण मारून ट्राय मारते, कसं मारतंय तो बघा.
बॅटरी जा.
व्हिडिओ दाखवते, व्हिडिओ चालू ठेवते आणि मी कलर मारतोय.
खयचं चार्जर लागतलो?
तुमका दिसतलो मी कलर कसं मारतोय तो. आता फक्त बडा बडा सांगतोय तुमका काय नाही काय, अजून काय कलर मारूक नाही, एक तास झालो तरी तुमका काय नाही काय सांगतच असंय. ह्यानीच कलर मारून ह्या केल्यानी विष्णूक रंगवल्यानी हो बघा पूर्ण. तर आता मी मी ट्राय मारतोय. हे पण असेच, मी पण असंच फिरता फक्त.
असं आहे. आमका काय जातं थोडं येत नाही. यो यो तर काय भारी नाही, पण ताका लेवल येऊ गोई है की ना.
आता बघता आम्ही पण मारून हो जरा.
तर भेटणार पुढच्या शोला.
व्हिडिओ चालू राहतलो, मी कसं मारतोय तो दिसतलो व्हिडिओ.
तर आता रात्रीचे
किती वाजले?
साडे अकरा पावणे बारा झाले आहेत. आणि हे बघा आम्ही आता चाय पिता. तुळशी कलर मारत, थंडी पण भरपूर वाजता.
हे बघा चाय पिता. हे कुडकुडलं
काय करता सकाळी भात कापू जाता,
हे तर मुंबईसून इले आहेत ते कुडकुडले आहेत, खास माणूस इले आहेत कलर मारूक तुळशी कुडकुडले आहेत.
भातो कापू जाता.
म्हटलं चाय करूया, चाय केलंय आणि घेऊन इलय.
जास्तच गोड झाली.
हे लोळे ठेव
हे बघा
किती
पावणे बारा तर इतको कलर मारून झालो हा.
किती पावणे बारा पर्यंत. आता हे बारा पर्यंत.
विष्णूच अजून रंगवता
काका बॅटरी मारा.
हा
अकरा बत्तीस आहेत.
वरचा होई दिला आता.
खालचा उचा. हाय.
हे बघा
हे दोन रंगवले.
तर हे म्हणाले चाय चाय करून आण,
बिस्किट ते ना.
बिस्कुट खातलो.
अरे लो
तर आता बघा पाठीमागे आता लाईट बीट घालवलं कारण खूप रात्र झाली म्हणून.
सगळे सांगतात हा.
लाईटी कशाक चालू, हॅलोजन चालू हा.
ह्या साईडला तर
आता बघा पूर्ण काळोख वाटता, हॅलोजनचं उजेड पडता पाठीमागे तसो,
बसायला काढताना
घरावर पण पडता.
कमात दुखताना
हे बघा
अरे सांगतात कंबर दुखता.
ही एक मजा असता रात्री कलर मारूची.
उद्या उठा काय पाच वाजता.
रात्री कला माणूस वेगळी ना.
हे बघा इतकी जाणं आव.
कोकण म्हणजे कोकणाचा.
केले घेऊन जा.
हा या सांगता पहिले घेऊन जाऊ.
सगळं नको ना.
इथे जरा दाखवतात इथे दाखवा जरा, मी तुम्हाला
तर आता हे बघा सगळे आसावले आणि खुर्चे बिरचे घेऊन इले आणि खुर्च्यांवर बसान बॅटरी दाखवतात.
आहे ना बॅटरी.
दाखवताय ना, दाखव ना.
आम्ही कलर मारला, उलटी बाडी घातले जरा कलर लागता म्हणून.
हा जरा मी तुम्हाला येतोय.
हे बघा हे कलर मारतात.
तिथे दोन शब्द बोलणार.
तर हे बघा हे फोन घेऊन बसलो आहे सर आणि आम्ही कलर मारता, ते बॅटरी दाखवतात.
आणि हा बघा, हा पोरगा एक होता, तो आउट झाला.
बॅटरी बॅटरी बॅटरी.
तर आता सव्वा एक वाजलो आणि हे बघा कलर मारून कंप्लीट होई दिलो.
झोपेचो टाइम झालो.
बघा मी बसले होते सर खुर्चे बिरचे लावून. बघा आता तसं बरंचसं कलर मारून झालो हा,
बरोच पुरोच झालो.
पुरोच झालो तसं रंगवतात. तर तुळशीचा रंग कसं वाटतं कमेंट करून सांगा. बघा तर हे बघा यांका झोप येता वळवळतच सारखे एका रांगेपासून त्या रांग्यात. चला तर भेटूया डायरेक्ट उद्या सकाळी,
Hi
तोपर्यंत bye bye.
bye bye, good night, bye bye.
Good night.
तर दुपारचे दोन सव्वा दोन झाले आहेत आणि पावसान काळोख केला ना. आज तुळशीचा लग्न असा. काल रात्री कलर मारला, आता पण थोडं मारलंय, बॉर्डर रवलेली ती मारूची. पूर्ण पावसान काळोख केला ना तो बघा. हे बघा तुळशीची बॉर्डर रवलेली ती आता मारलंय. हे बघा. तर आता रंगवून पूर्ण झाली तुळस. पाऊस काय करता बघूया. खळा पण सारवलेला. वातावरण तर पूर्ण काळोख केला ना पावसान, मळबट पण केला ना जाम. तर बघूया काय होता. पाऊस लागलो तर सगळा वाट लागतली भित्तला.
तर आता व्हिडिओ आहे स्टॉप करतोय. लग्नाचो पण रात्रीचो व्हिडिओ येतलो, तो वेगळो बनवतलो. चला तर हयच व्हिडिओ स्टॉप करतोय. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलवर कोण नवीन असाल तर सबस्क्राईब करून ठेवा, कारण असे व्हिडिओ रेग्युलर बघू भेटले. चला भेटूया एका नवीन व्हिडिओसोबत. Bye bye.